अध्यक्ष माननीय राजेशजी देशपांडे, उद्घाटन सत्राचे अध्यक्ष माननीय विजय कुवळेकर, उद्घाटक तानाजीराव चोरगे सर, प्राध्यापक मिलिंद जोशी सर, कार्य प्रमुख कार्यवाह माननीय सुनीताराजे पवार, प्रकाशराव देशपांडे, राजापूर लांजा नागरिक संघाचे अध्यक्ष सुभाषजी लाट, उपप्राचार्य के आर चव्हाण सर, आमच्या शाखेचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्षा देवगोजी मॅडम, कांचन चांदोरकर, सर्व सदस्य विजय हटकर, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक कर्मचारी, उपस्थित नागरिक आणि विद्यार्थी बंधू भगिनी, पंचवीस जून एकोणीसशे वीसशे बावीस या तारखेला आपल्या लांजा शाखेचं उद्घाटन. त्यानंतर आपण दोन तीन कार्यक्रम केले. एक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या काव्यवाचनाचा आपण कार्यक्रम केला, अक्षरोत्सव नावाचा. त्याच्यानंतर आपण चतुरंग हा अशोक बागवे, सतीश सोळांकुरकर, वैभव दळवी आणि मी अशा लोकांचा एक काव्यवाचनाचा कार्यक्रम केला. आणि त्याच्यानंतर एक कार्यक्रम मध्ये झाला आणि आपण आज हे संमेलन शिवधनुष्य आपण उचलले. सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की पुण्या मुंबई सारख्या साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या दृष्टिकोनातून प्रकाशद्वीप असणाऱ्या शहरांपासून आपण शेकडो मैल अंतरावर राहतो आणि केवळ हे अंतर भौगोलिक अंतर नाही, साहित्यिक आणि सांस्कृतिकही अंतर आहे. त्या मानानं आपला भाग सर्वच बाबतीत दुर्गम आहे. लांजाला प्रभाकर पाध्ये, अशोकराव पानवलकर अशा पत्रकारांची थोर परंपरा आहे. साहित्याची चांगली परंपरा आहे. कामगार रंगभूमीसाठी ज्यांनी अनेक नाटकं लिहिली ते लालकोती कृष्णाजी आयरे, ज्यांचं नाव आपण आज रंगमंचाला या दिलंय, ते आपल्या रिंगणे गावचे तालुक्यातले. एकनाथ पाटोळे हे तळवड्याचे एक चांगले उत्कृष्ट एकांकिकाकार होते. ग्रामीण रंगभूमीसाठी अनेक नाटकं लिहिली आहेत. दशरथ राणे हे आपल्या बोरथडचे आहे. अमोल बेरीज आणि आपला राजेश गोसावी ही तीच परंपरा पुढे प्रवाहित ठेवत आहे. अनेक लेखक, कवी काम करत आहेत, परंतु या सर्वांच्या कामाला योग्य मार्गदर्शन व्हावं, नवीन विद्यार्थ्यांमध्ये साहित्याच्या बीजाची रोपणी व्हावी आणि सर्व साहित्यिक आणि साहित्य रसिक आस्थावान हे समान पातळीवर एकत्र यावे, हा या संमेलनाचा प्रधान हेतू आहे. साहित्याची व्याख्या करताना जे सर्वांना बरोबर नेतं ते साहित्य अशी केली जाते. दुर्दैवानं आज साहित्यामध्ये सुद्धा विजय तेंडुलकरांचं जे नाटक आहे पाहिजे जातीचे, तसं होतं आहे. आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, आपण फक्त माणूस जाणतो आणि माणसातली माणुसकी ही एकमेकाशी जोडणं हे साहित्याचं प्रधान काम आहे. त्यामुळे आपण इथे साहित्यिक काही कार्यक्रम व्हावेत, नवीन लिहित्या हातांना बळ मिळावं यासाठी हे सर्व काम करतो आहोत. गोव्याचे आमचे कवी शंकर रामाणे फार सुंदर त्यांच्या दोन ओळी आहेत की ज्या प्रत्येक कार्यक्रमाची आपण सुरुवात त्यानं करतो, पण अंतरी दीप लागतात का हे महत्वाचं आहे. रामाणे असं म्हणतात, दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. तेव्हा हे जे काही युगानुयुग प्रत्येकाच्या मनात साठलेला तम आहे तो निघून जावा आणि अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे, हे संत सोयराबानाथांचा जो उपदेश आहे तो सर्वांनी अंगी बाणवावा यासाठी आपण प्रयत्न सर्वजण करतो आहोत. सर्व मान्यवरांनी या आपल्या दुर्गम भागामध्ये, दूरच्या भागामध्ये एक छोट्याशा संमेलनाला येण्याचं मान्य केलं. सर्व मंडळी वेळेत आली, वेळेत आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल या सर्वांचे आभार मानतो, आपलेही आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की पहिलंच संमेलन आहे आणि हा काम करणारे सध्या फार कमी आहेत. त्यावेळेला हे सर्व लक्षात घेऊन ज्या बऱ्याच त्रुटी राहिलेल्या आहेत संमेलनाच्या आयोजनामध्ये त्याच्याबद्दल उदार अंतःकरणानं आपण सर्वांना आम्हाला क्षमा करावी आणि जे काही चांगलं आहे त्याचा पुरेपूर आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.